मार्गाशी आता भरपूर संख्या, सेवक संख्या जुडलेली आहे. त्यातला एक दुखी कष्टी सेवक मी पण आहे. माझ्या घरी खूप उदाहरणी होती. आम्ही पण नाना प्रकारचे वैद्यवारी करून, दवाखाने सर्व करून त्रासलो होतो आणि सर्व प्रकारचे उपचार आपले काम करत नव्हते. तेव्हा आपण या मार्गाशी आणि या मार्गात जुडल्याच्या नंतर मार्गदर्शकांना शब्द दिला आणि भगवंताला वचन दिलं आणि त्या 3 दिवसाच्या साऱ्या कार्यामध्ये आपले दुःख दूर झाले. पहा, हे कसं घडते? आपण जर तत्वशब्द नियमांचे पालन करू तेव्हा ह्या गोष्टी घडतात. आणि आपण जर म्हटलं का मार्गात आलो आणि आपल्याला सुख समाधान मिळेल, हे असं घडणार नाही. आपल्याला मार्गाशी जुडल्याच्या नंतर तत्वशब्द नियमाचे पालन करावं लागतं. तुम्हाला सांगतो बंधूंनो, काही काही अनेकांच्या सेवकांनी लोकांची अशी वृत्ती आहे की नाही बा, मानव धर्माशी जुडलो की आपण सुखी आणि समाधानी बनू, एवढी इच्छा. त्याला माहित आहे की मानव धर्म परमात्मा एक मार्गात जुडलो की आपली सगळे दुःख दूर होतात आणि आपले जे अडलेले काम आहे ते पूर्ण होतात. आता मी एका नवीन सेवकाचा अनुभव सांगतो. तो भरपूरचे दिवस ज्याला त्याच्या घरी दुःख होते, त्याचे लग्न जुळत नव्हते, दारूचे व्यसन होते, सर्व प्रकारचे हे होतं. तर त्याला वाटलं की आपल्याला असं जर आपल्या परिसरामध्ये मुलगी मिळत नाही बा, तर आपण परमात्मा एक मार्ग घेऊ. त्या व्यक्तीने परमात्मा एक मार्ग घेतला. मार्गात आल्याच्या नंतर त्याचे पण शब्द आणि वचन दिलं भगवंताला, त्याची दुःख दूर झाली आणि त्याला मुलगी मिळाली. मुलगी मिळाल्याच्या नंतर लग्न झालं. लग्न झाल्यावर त्याला वाटलं की आपला काम झालं, आपला उल्लू सीधा झाला. त्यांनी लग्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या महिन्यापासूनच अलग येऊन दारू पिणं चालू केलं. मार्गदर्शकाला काही सांगितलं नाही आणि त्याने आपलं व्यसन सुरू केलं. पहा, त्या चोरी चपाट्या सर्व गोष्टी करून त्याने चालू केलं आणि 6 महिन्याच्या आतमध्ये त्याच्यावर आता एवढं संकट आलं की तो माझ्यासोबत WCL ला नोकरीवर आहे आणि त्याच्याकडून एवढी चोरी झाली की आता त्याला WCL मधून नोकरीवरून काढून फेकण्याच्या तयारीवर आहे. पहा, भगवंत एका हाताने देते आणि एका हाताने घेते, पण आपण आपला स्वार्थ, दादांनी आता सांगितलं की आपण त्यागी झाल्याच्या नंतर आपल्याला गर्व येते, मी पण आहे, पण हा गर्व आपल्याला कुठवरी नाही. फक्त 3 दिवस आपल्याला चांगलं वाटेल, पण जेव्हा भगवंत घेते का नाही तर आपल्याला खूप दुःख होते. पहा, साधी गोष्ट नाही, एक सेंट्रल गव्हर्नमेंटची ड्युटीवाला माणसाची नोकरी जाणं म्हणजे एक साधी गोष्ट नाही.
तर वेळ भरपूर होत आहे आणि बाकी लोक बोलनेवाले आहे, म्हणून सगळ्यांनी मी सांगतो की कोणताही सेवक असो, त्यांनी मीपणा किंवा हमपणा, काय नाही, मी हे केलं, मी ते केलं, मी तसं केलं, असं आपले मंडळाचे अध्यक्ष साहेब सांगतात की कधी मीपणा वापरू नका. कारण जेव्हा आपण स्वतःला मी म्हणून समजतो का नाही, तेव्हा आपल्याला कुठेतरी गर्व असं चढल्याने वाटते आणि गर्वाचे घर नेहमी खाली होता ही म्हण आपण लहानपणापासून ऐकत आहोत. गर्वाचे घर नेहमीच खाली होता ते आपण लहानपणापासूनच ऐकत आहोत. म्हणून सर्व सेवकांना सांगतो का कुणी या मार्गात आपण आलो, दुःखी कष्टी झालो, दुःखी कष्टी होतो म्हणून मार्गात आलो आणि या मार्गात आल्यावर आपण तत्वशब्द नियमान चालतो आणि आपली घर दुरुस्ती उंचावते. हे बाबांनीच म्हटलं आहे की या मार्गात येणारा सेवक कधी दुःखी आणि कष्टी आणि गरीब राहणार नाही. त्या पद्धतीने आपली गृहस्थी उंचावली आहे आणि गृहस्थी उंचावल्याच्या नंतर आपलीपणा मीपणा जो येत आहे तो मीपणा येऊ नको द्या. एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला इथं विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद. राजू भाऊ लेंडे साहेब यांनी अतिशय या ठिकाणी मुलाचा मार्गदर्शन अनुभव. यानंतर या साकार भवनाचे स्वयंसेवक अमोलजी वाघमारे सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करतील असे मी त्यांना.
भगवत कृपा जागृत आहे. आपण सर्व मिळून एक दिले भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को, महान त्यागी बाबा जुमदेव जी को, परमात्मा. नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडच्या वतीने स्वप्न महान त्यागी बाबा स्वप्नस्फूर्ती साकार भवना पंधरवाडी चर्चा बैठक चालू आहे. या हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे गुरु, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच सर्वांच्या आई, लाडक्या आई वाराणसी आई या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच चर्चा बैठक म्हटलं तर आजच्या कार्यक्रमाचे चर्चा बैठकीचे अध्यक्ष तथा माझे मार्गदर्शक, सोनेझरी परिसरातले मार्गदर्शक, शाखा उपाध्यक्ष साहेबांना माझा, विजूजी जोडे साहेब साहेबांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर शाखा उमरेडचे महान त्यागी बाबा स्वप्नस्फूर्ती साकार भवनाचे सचिव आणि शाखेचे सचिव कमलाकर निमजे साहेब साहेबांना माझा नमस्कार. तसेच या परिसरातले ज्येष्ठ सेवक, बाबांचे सेवक सचिन भाऊ वंजारी साहेबांना माझा नमस्कार, शिवभाऊ नमस्कार. तसेच सप्तस्फूर्ती साकार भवनाचे स्वयंसेवक कैलास भाऊ रघुते, दिलीपजी पोमणीकर, मनोहरजी देशमुख साहेब, बंडूजी श्रीरामे साहेब, सगळे जण आहेत उपस्थित. सर्व सेवक सेविका, बालसेविका आणि आमच्या आजच्या छोट्या मोठ्या लहान लहान स्वयंसेविका यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपल्या इथे 3 एप्रिल चर्चा बैठकीचा कार्यक्रम सुरू आहे, पण त्या अगोदर आपण भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या मागील चर्चा बैठकीत सांगितलं होतं की प्रत्येक सेवकांनी सेविकांनी 10 लोकांना सेवकांना सांगायचं आहे. काही लोकांनी असं तर त्यांना माहित असेल की आपण एक सेवकांनी 10 सेवकांनी सांगायचं आहे आणि 10 सेवकांची इथं गर्दी जमली नसती, पण असो आपल्या सेवक सेविकांनी ते काम काही केलं नाही तर असेच आपण विविध रंगाचे या भवनात कार्यक्रम करू आणि कार्यक्रम करायला शाखा आपल्याला परमिशन देईल, वेळोवेळी सहकार्य करेल असंच मी त्यांना शाखेला सांगू इच्छितो. परत आपल्याला या भवनामध्ये पंधरवाडी चर्चा बैठकीला काही स्पर्धा परीक्षा घ्यायच्या आहे, त्याची अनुमती अजून भेटायची आहे शाखेकडून. साहेबांना मी विनंती करतो की स्पर्धा परीक्षेलाही अनुमती देईलच आहे आणि शाखा पण देईल. असे विविध विविध प्रकारचे कार्यक्रम आपण उपस्थित करू. भगवंताची चर्चा बैठक चालू आहे, बरेच सेवक काही बोलायचे आहे, त्यांना बोलायचा आपण चान्स देऊ. आणि मी आपले स्वयंसेविका ताई पोहा करणारे 4 वाजले आपले, आपण आपल्या कामाला लागू. एवढे बोलून मी सर्वांना माझा नमस्कार. तर त्याच्यात नमस्कार घ्यायच्या अगोदर मध्ये एक बोलायचं राहिलं होतं. मागील चर्चा बैठक चालू होती, सुपारी साहेब आले होते. सुपारी साहेबांना काय सांगितलं होतं की ज्याच्या डोक्यावर बदल त्याने त्या मानव धर्माची काहीतरी म्हणे, ते मी नाही म्हणत बा, मी म्हणत नाही हो, पण ते सुपारी साहेब सांगे नागपूर परिसरात 1000-1500 लोकांची चर्चा बैठक घालते म्हणे सेवकांची, आणि त्या प्रत्येक सेवकीच्या डोक्यावर पदर राहते म्हणे. उमरेड परिसरात दिसत नाही म्हणे, मी नाही बोलला, वहिनी बायावर लोक आता ज्याच्या डोक्यावर पदर त्यांनाच मानव धर्माची काय ते तुम्ही पाहून घ्या. आणि आमचे मानव धर्माचे स्वयंसेवकही तसेच आहे, ज्याच्या डोक्यात गेला त्याला असं जाऊन चला. सर्वांना माझा नमस्कार.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार,
धन्यवाद. अमोलदादा स्वयंसेवक नांद्यागी बाबा जगदेवी स्वप्न अतिशय मार्गदर्शन केले. यानंतर दिवाकर बोनकर, बुधवारी पेठेतले बाबांचे सेवक दिवाकर भाऊ बोनकर हे सुद्धा मार्ग देण्याचे काम सांगतील असे मी त्यांना विनंती करतो. शांतता राखा दिवाकरजी बोनकर.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेड शाखेच्या वतीने आज चर्चा बैठक पंधरवाडी चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीचे अध्यक्ष विजयभाऊ गोळे साहेब, कमलाकर मुंडे साहेब यांना माझा नमस्कार. या तीन शब्द 5 मिनिट जीवनात असे मी संख्या वतीने याला जीवनात करीत.
धन्यवाद दिवाकर दादा. यानंतर विशाल दादा वारे, गंगापूर परिसर, बाबांचे सेवक हे सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करतील असे.
भगवत कृपा लाभू द्या. आपण सर्वजण भगवंताला बाबाला एकटीने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेड परिसरात भगवत कार्याची पंधरवाडी चर्चा बैठक महान त्यागी बाबा जुमदेवजी स्वप्नपूर्ती साकार भवन उमरेड येथे सुरू आहे. या बैठकीला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच सर्व सेवकांच्या लाडक्या मातोश्री आई वाराणसी या बैठकीला उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष, उमरेड शाखेचे उपाध्यक्ष व मार्गदर्शक सन्माननीय विजूजी धोडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित शाखा उमरेडचे सचिव सन्माननीय कमलाकरजी मुंडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित सर्व सेवक सेविका बालक या मार्गामध्ये, म्हणजे माझ्या जन्म वर्ष आधीच आमचं कुटुंब या मार्गामध्ये होतं. आमच्या कुणालाच वाईट व्यसन नव्हतं, कुणालाच भूत बाधा नव्हती. प्रश्न फक्त हाच होता की चार भावंड, तीन बहिणी आणि आई असं 9-10 लोकांचं कुटुंब आहे. कुटुंबात कोणाला व्यसन लागलं नाही पाहिजे, सर्वांचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे, सर्वांना व्यवसायात यश मिळालं पाहिजे, यासाठी आमचं कुटुंब या मार्गामध्ये आलं. कुणाला दारूचं व्यसन नव्हतं, कुणाला भूत बाधा नव्हती. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही या मार्गामध्ये आहोत.
एक छोटासा अनुभव प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छितो. माझ्या वडिलांचे चुलत भाऊ उपासरावजी वारे बुट्टीबोरीला राहतात. त्यांना एक मुलगी आहे. त्यांच्या मुलीचं लग्न झालं होतं. त्यांच्या मुलीला एक मुलगा एक मुलगी असे दोन अपत्य देखील होते. आणि त्यांच्या घरी अनेक देवांची पूजा चालत होती. खूप जास्त प्रमाणात ते लोक भक्ती करायचे. नवाबदारचे ते लोक भक्त होते. अचानक एक दिवस माझ्या वडिलांना फोन आला. माझ्या वडिलांना त्यांनी बोलवून घेतलं. त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीची अशी अशी अवस्था आहे. त्यांच्या मुलीला बाहेरील विकृत शक्तीने म्हणजेच भूतबाधेने आपल्या वशमध्ये करून ठेवलं होतं. ते मुलगी आपल्या मुलाला आपल्या मुलीला ओळखू शकत नव्हती, अशी तिची अवस्था झाली होती. याचं नाव घ्यायचं, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मी इथून आले तिथून आले, अशा प्रकारचे ते भाष्य करायचे. 4 दिवस झाले तिने अन्न देखील खाल्लं नव्हतं. तिला अनेक देवी देवताकडे नेऊन झालं होतं. आता शेवटचा पर्याय म्हणून तिला एका दर्ग्यामध्ये नेणार होते, जिथे तिला आराम होईल अशी अपेक्षा होती. त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून माझ्या वडिलांना फोन केला, बोलवून घेतलं. माझे वडील माझी आई तिथे पोहोचले. तिथे आमचे भाऊजी देखील होते. आमचे भाऊजी बोलले, काकाजी जर या तब्येतीतून जर माझी पत्नी बाहेर आली तर मी उद्याच मार्ग घेतो, असं त्यांनी शब्द दिला. माझे वडील बोलले, तुम्ही मार्ग घेतला पाहिजे यासाठी मी आलो नाही, मुलीचे दुःख दूर झाले पाहिजे यासाठी मी ते आलो. मार्ग घेणं नाही घेणं तुमच्या इच्छेचा प्रश्न. माझ्या वडिलांनी एका तासात 3दा त्यांना तीर्थ म्हणून दिलं आणि तीर्थ दिल्यानंतर ती मुलगी झोपली. 1-1.5 तासानंतर उठली. तिने आपल्या मुलाला ओळखलं, मुलीला ओळखलं, तिच्या अंगातलं भूत नष्ट झालं. तिने जेवण सुद्धा केलं आणि सांगायला सुद्धा लागली की मी अशी अशी माझी अवस्था होती, तिच्यासोबत काय घडलं, तिच्यासोबत काय काय घडलं, तिच्यासोबत काय काय घडलं ते सगळं सांग. माझ्या भाऊजींना विश्वास बसत नव्हता की आम्ही 1 महिन्यापासून सर्व ठिकाणी फिरत आहोत, वैद्यवाणी करत आहोत, पूजापाठ करत आहोत, आमच्या घरी नागोबाचं इतकं मोठं ठाणं आहे, तरी देखील आम्हाला आराम झाला नाही. आणि तुम्ही आले, तुम्ही फक्त 3दा तीर्थ म्हणून दिलं, तीर्थाने असा आराम कसा होऊ शकतो? ते दुसऱ्या दिवशी लगेच माझ्या घरी आले माझ्या बहिणीला घेऊन आणि त्यांनी आमच्याकडून मार्ग स्वीकारला.
मार्ग स्वीकारल्यानंतर एक हप्त्यानंतर पुन्हा तिच्या अंगामध्ये भूतबाधा यायला लागली. माझे वडील पण चिंतेत पडले, आमचं कुटुंब चिंतेत पडलं की असं कधीच घडत नाही, असं का बरं होतं, दूर झालेलं दुःख पुन्हा का बरं येतं. माझ्या वडिलांनी त्यांना सांगितलं की तुम्ही घरी साफसफाई करताना काय गोष्टी सुटल्या का, काही राहिलं का? भगवंताला येऊन मागे की बाबा काय राहिलं तर आमच्या लक्षात आणून द्या. त्या बाईच्या, त्या मुलीच्या अंगामध्ये पुन्हा भूत आलं. त्या भूताने सांगितलं की ह्या घरी हे हे वस्तू इथे तर राहिली आहे. म्हणजे परमेश्वराने त्या भूताच्या माध्यमातून त्या कुटुंबाला लक्षात आणून दिलं की तुमची चूक कुठे झाली आहे, तुमच्या घरी काय करू नये, ते त्या भूताच्या माध्यमातून सांगितलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा साफसफाई केली, पुन्हा कार्य केले. आज जवळपास त्यांना 3 ते 4 वर्ष होत आहेत ते या मार्गामध्ये आहेत, भक्तीचे सेवक झाले आहेत आणि ते अतिशय आनंदाने जीवन जगत आहेत. सांगण्याचे तात्पर्य हे की आपण अनेकाला जरी तीर्थ बनवून दिलं तरी त्यांना त्याचा फायदा होतो, त्यांना आराम पडतो. आणि असे भरपूर प्रसंग आहेत की आपण सेवकांना सुद्धा तीर्थ देतो, सेवक सुद्धा तीर्थ घेतात, पण त्यांना आराम होत नाही. भरपूर असे प्रश्न पडतात, मेलेल्या अवस्थेवर मरण्याच्या माणूस तीर्थाला त्याला जीवनदान मिळू शकते असं तीर्थामध्ये सत्य आहे. पण असे काही सेवक आहेत ज्यांना जे अनेक वर्षापासून या मार्गामध्ये आहे, त्यांना तीर्थ देऊन देखील त्यांना आराम होत नाही, त्यांच्या तब्येतीला आराम होत नाही. भरपूरसे सेवक येतात की आम्ही तीर्थ घेतो तरी आम्हाला आराम झाला नाही, या गोष्टींची अडचण आहे, त्या गोष्टींची अडचण आहे. त्याच्यात आमचं म्हणजे एकच मत आम्हाला वाटतं, भगवंतामध्ये कमी नाही, तीर्थामध्ये कमी नाही, आपल्या कर्मामध्ये कुठेतरी आपण कमी पडलो. एकदा आपण भगवंताच्या तत्वशब्द नियमाने वागत नसेल किंवा आपण आपलं मन साफ ठेवलं नसेल, आपल्या मनामध्ये विरुद्ध विचार आणले असेल किंवा भगवंताप्रती आपला विश्वास कमी झाला असेल, जर असा एखादा प्रसंग घडला त्यावेळेसच होऊ शकतं की तीर्थ काम करत नाही, त्याला जबाबदार परमेश्वर नाही, त्याला जबाबदार तुम्ही आम्ही आहोत. असा हा छोटासा अनुभव होता. एवढे सांगून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद विशाल. यानंतर विनोदजी पिंपळकर, विनोदजी पिंपळकर आपल्या चुकीची क्षमा मागते. चर्चा बैठकीमध्ये त्यांनी लिंक दिली होती, दुसरी वेळ आहे, तिसरी वेळ आहे. या ठिकाणी भगवंताच्या समोर सर्व सेवकांच्या समोर क्षमा मागतील अशी.
आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आपण बाबांना विनंती करू. भगवान बाबा हनुमान
जी को प्रणाम, महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार.
परमपूज्य परमात्मा शाखा उमरेडच्या वतीने या चर्चा बैठकीला सुरुवात होत आहे. तरी आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित सृष्टीचे कर्ता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. परमपूज्य परमात्माचे संचालक महान त्यागी बाबा आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या लाडक्या मातोश्री श्री वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आणि आमचे कार्यकर्ते श्री विजूजी झोळे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित मंडळाचे सचिव त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि आजच्या चर्चा बैठकीला उपस्थित सर्व सेवक आणि सेविका, बालगोपाल यांना सुद्धा माझा प्रणाम. मी या सेवेत 3 वर्ष झाले, जवळपास 3 वर्ष होत आहे आलो. या सेवेत येण्याच्या अगोदर माझ्या घरची परिस्थिती खूप खालावली होती. या सेवेत याच्या अगोदर मला नाना प्रकारचे शौक होते. दारू, गांजा, सट्टा, जुवा, लॉटरी वगैरे वगैरे सर्व काही शौक होते. फक्त दोनच शौक होते माझ्या अंगात, फक्त एक चोरी आणि दुसरी शिना. या दोन गोष्टी सर्व नसून सोडून सर्व शौकाच्या अधीन झालो. अशा परिस्थितीमध्ये माझ्या कुटुंबाची एवढी मोठी हानी झाली. मी कुठे, माझी मुलगी कुठे, माझी पत्नी कुठे, माझा मुलगा कुठे, चार ठिकाणी चार जण गेलो. एवढी सारं असून काही कळत नव्हतं का करावं का नाही. तरी पण भगवंतावर माझा खूप विश्वास होता, कारण मी स्वयंभू आहे असं मला वाटत होतं. माझ्या पाठीमागे काहीतरी कालचक्र आहे, त्या कालचक्राने सर्वांना घेतलं असं वाटत होतं आणि भगवंताचं मी नामस्मरण करत होतो. त्या नामस्मरणाच्या याच्यामध्ये मी 2.5-3 वर्ष आपल्या तुमची मुलगा काढली. त्याच्यानंतर माझा मुलगा इथं आला. त्याच्यानंतर वर्षा 2 वर्षांनी माझी पत्नी म्हणजे त्याची आई इथं आली. त्याच्यानंतर मी वर्षभरानं मी इथं आलो. आल्याच्या नंतर आमच्या घरमालकाकडे गेले, ही सेवा होती. या सेवेमध्ये ते एकच म्हणाल, माझ्या पायामध्ये तिथून आलो तेव्हा आड्या पडत होते. जवळपासच्या जो आई बहिणी होत्या त्यामुळे कोण तुझे बाबा होय का, तुझे बाबा होय का? तशी वास्तविकता ती माझी पत्नी होती, पण तिला मी बाबासारखा दिसत होतो. तर नाही म्हणे माझ्या घरचे घरमालकीने अशी झाली एवढी परिस्थिती हो.
झाल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही काही नका बोला, तर फक्त मार्ग द्या, सर्व काही चांगलं होईल. पण माझा विश्वास बसत नव्हता या सेवेवर, या धर्मावर, या सेवेमध्ये माझा विश्वास बसत नव्हता. पण हनुमान बाबाची सेवा मात्र मला पहिल्यापासून होती. नामस्मरण त्यांच्या माझं पहिल्यापासून होतं. हनुमान चालीसा वगैरे मी वाचायचो. त्याच्यानंतर काय झालं, त्यांनी मला सेवा दिली. सेवा दिल्याच्यानंतर माझं कुटुंब एकत्रित झालं. आम्ही पावभाजी बाबा करून असणारे माझ्या शेवटच्या सुद्धा आम्ही बाजारात आणणारे ते भिकारवाडा आमचे कुटुंब. सेवा घेतल्याच्या नंतर आज आम्ही किलोमीटर लागून पोहोचताना आणि कीर्तन खायच्या तेलाच्या डब्यापासून सर्व काय आमच्या घरी निर्माण झालं. आम्ही भगवंतांनी ते आणून दिलं. परिस्थिती जागृत झाली. परिस्थिती इतक्या परिस्थितीवर पोहोचल्याच्या नंतर आता या 15 दिवसात एक महिन्याच्या अगोदर काय झालं माहीत नाही, मनावर खूप मोठा परिणाम झाला घरच्या परिस्थितीवर. त्या परिस्थितीमध्ये मी दारू पिऊ लागलो
थोडीशी छोटीशी क्षमा मागा फक्त, कशामुळे तुम्ही लेट होत आहे.
आणि मी दारू पिलो. त्या दारू पिण्यासाठी मी आज माझ्या बाबांकडे शरण आलो आणि माझ्या परमपूज्य बाबांना भगवान बाबा हनुमानजीला मी त्या चुकीची क्षमा मागतो. तसेच माझे लाडके सद्गुरू माऊली परमपूज्य बाबा जुमदेवजींना सुद्धा मी क्षमा मागतो. आजच्या सभेला उपस्थित असणारे माझे सेवक बंधू आणि शेवटींना आणि बालगोपांना सुद्धा मी त्या चुकीबद्दल क्षमा मागतो आणि मला क्षमा करा आणि मला क्षमा करावं. मी याच्यानंतर मी असं काही करणार नाही की ज्यापासून मी आपल्यासाठी, मी स्वतःसाठी सर्व काही करेन अशी बुद्धी ठेवून मी बाबांच्या सेवेमध्ये आता नेहमीसारखा हजर राहील असं मी आवर्जून या सभेमध्ये या चर्चा बैठकीमध्ये सांगतो. परिस्थितीनुसार माझ्या मुलीची तब्येत आता एक महिना झाला अनुभव घेतला मी आणि माझ्या मुलीची तब्येत एवढी मोठी बिघडली. त्या अगोदर आमच्याकडे सेवा असताना माझे जवळ दारू पिऊन यायचे. आम्ही त्यांना म्हणाले का पहा आमच्याकडे सेवा आहे, जवळ या तुम्ही, जवळ लागत होता. त्याच्यानंतर लागत आल्यानंतर मी म्हणालो नाही की दारू नका कृपा केला. परिस्थिती अशी निर्माण झाली की माझ्या मुलीची इतकी मोठी तब्येत खराब झाली का होळीच्या पौर्णिमेला आणि आता या मार्गशीर्षच्या पौर्णिमेला मरता मरता वाचली. त्यांना मी सांगितलं होतं का तुम्ही म्हटलं बाबांची सेवा घ्या. बाबांची कोणती कुठं अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा इतकं फिरून आले, यातून सर्व काही कडे गेले, ते लिंबू पाणी सगळं उचलं वाचलं थोडा वेळा घरी, पुन्हा घरी आले तशी. शेवटी त्यांना काय चुकलं काय नाही, माझ्या एका भाच्याकडे गेले, कापशीला मुक्काम केला. त्या दिवशी तिच्या आईने सांगितलं जवळ जवळ तुम्ही समजून जा, सासू घरी चिडले. चिडल्याच्या नंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी झोपले, झोपीमध्ये तोड आले की मग आता काय प्रकार झाला माहीत नाही. लगेच उठले, म्हणायला लागले का सर्व तिथे गावाला जाऊ. गावाला आले संध्याकाळपर्यंत. नंतर दुसऱ्या दिवशी एवढं मोठं पोट भरलं की त्यांना जास्त काही
थोडक्यात घ्या, थोडक्यात. काही क्षमा मागूया भाऊ.
एवढी मोठी चुकी झाली आणि माझ्या मुलीने मग ते सांगितलं का तुम्ही बेलाला जातो तर फक्त त्यांच्याकडे तिला फक्त तीर्थ द्या. पण तीर्थ दिल्यावर बेलाला गेलं, लगेच तीर्थ दिलं आणि तीर्थ दिल्याच्यानंतर आणि एक महिना झाला, त्यांनी सेवा घेतली आणि त्या सेवेतून त्यांना खूप मोठा अनुभव आला आणि सर्वांनी सेवा प्राप्त केली. अशा पद्धतीने आमचं जीवन या मार्गात सुधारलं आणि आम्ही सुद्धा सुधारलो. याच्यानंतर मी जास्त वेळ नाही घेतला.
आणि धैर्यधारा सोबत गेल्या चर्चा बैठकीपासून विनंती मंदिर पटकन लवकरच प्रणाम करून अशी मी त्यांना विनंती करतो. अर्णव दादा, अर्णव, अर्णव दादा, आशिषजी आठवा.
भगवान बाबा भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। की बाबा की परमात्मा आहे. याच्या
हा,
आज याचं जोडीदार नाही आहे.
नमस्कार. शाखेचे सचिव सन्माननीय कमलाकर इंदे साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती.